तर मित्रांनो, वाजलेत 9 आणि प्रत्येकाने उठून आपापली दुकानं पुन्हा चालू केलेली आहे. तर वाजलेत 12:30 आणि लोक आता भरपूर आलेले आहेत.
त्याचप्रमाणे दारू, मद्यपान याच्यावर होणारे दुष्परिणाम, याचे होणारे दुष्परिणाम, असा तंबाखू नियंत्रण कार्यक्रम, राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम, राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम,
अरे अरे असं नको, आधी आता इकडून आधी फिरून जा.
दोन लोट घ्या, घ्या 100ला दोन उशी घ्या, 100ला दोन उशी घ्या, लोट घ्या, उशी घ्या, 100ला जोडी घ्या. इकडे कापसाची
आमच्या वतीने आभार मानतो. यामध्ये जिल्हा माध्यमिक विस्तार अधिकारी सन्माननीय श्री बेटकळे साहेब.
तर इकडे मित्रांनो आहे ना महाप्रसाद असतो, म्हणजे जेवण असतं सर्वांना, सर्व भक्तांना. तर ही बघा केवढी मोठी लाईन आहे ती. तर असा आहे मित्रांनो महाप्रसाद. तर मित्रांनो जेवण झालंय आणि आता पुन्हा जातोय दुकानामध्ये. तर यात्रा आपली चालूच आहे अजून. काय प्राइस भाऊ? किती? 60 रुपये दिले. तेव्हा आलो.
होय होय होय, ते घेऊया.
तर अजून देखील माणसं आहेत, वाजले आहेत 2:30, तर 2:30 वाजता देखील माणसं आहेत.
तर मित्रांनो, नवदुर्गा माता काल रात्री आलेली, ती आज संध्याकाळी जाते आहे, म्हणजेच यात्रा आता इथेच संपते. तर मित्रांनो, वाजले संध्याकाळचे 6 आणि यात्रा आपली संपलेली आहे देवी हसोलची. काल संध्याकाळी चालू झालेली, आज संध्याकाळी यात्रा ही संपली आहे, म्हणजे 2 दिवस असते. तर सर्वजण आपापली दुकानं आता बंद करतायत. तर हे बघा, इथं आपलं दुकान होतं, आपण पण आता बंद केलेलं आहे. इकडून पण. तर अशा प्रकारे आपली यात्रा ही संपलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपली यात्रा संपली आणि आम्ही जातोय घरी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूयात एका अशा नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.